तर अजितदादांना राज्याची आर्थिक स्थिती माहीत होती, सातबारा करू शकत नाही हे अजितदादांना माहीत होतं. मग अजितदादांनी शेतकऱ्यांना का फसवलं असा प्रश्न जो आहे तो राजू शेट्टींनी अजित पवारांना विचारला.
अजितदादा पवार स्वतःला शिस्तप्रिय अर्थमंत्री समजतात. मागच्या सरकारमध्ये सुद्धा तेच अर्थमंत्री होते. त्यांना राज्याची आर्थिक स्थिती खडानखडा माहिती होती. मग त्यांनी महायुतीच्या नेत्यांना का सावध नाही केलं की आपण नाही सातबारा कोरा करू शकत? का त्यांनी ते शेतकऱ्यांची दिशाभूल केली? का विश्वासघात करून फसवून शेतकऱ्यांची मतं घेतली? या प्रश्नाची